नाकातून रक्त येणे किंवा शरीरामध्ये शरीराची आग होणे, हे जे प्रकार जेव्हा होतात तेव्हा दुर्वासारखं औषध, दुर्वा ह्या तुरट आणि कडू अशा रसाच्या असतात. त्याचा आकार तुम्ही लक्षात घेतलाय का कसा दिसतो तो? त्याचा असं दोन ही पानं आहेत आणि वरती देठ आहे. तो वरचं देठ म्हणजे तुम्ही ट्रॅकिया म्हणजे श्वासनलिका इमॅजिन करा आणि ही दोन तुमची फुफ्फुसं इमॅजिन करा, लंग्स इमॅजिन करा.
देठ आहे. दोन फुफ्फुस आहेत. बरोबर.
नगर भागामध्ये पद्धत आहे, श्रावणाच्या आधी आषाढ येतो, आषाढ तळतात, श्रावणामध्ये उपवास करतात आणि किंवा भाजकं अन्न खातात आणि भाद्रपदामध्ये उकडून खातात. निघून पूर्वी बघा गुरुकुल पद्धती होती, शिष्य जायचे गुरूंकडे जायचे शिकायला, मग त्या शिष्यांना कडुनिंबाचा रस प्यायला द्यायचे. श्रावणामध्ये आपल्या शरीरामध्ये किंवा आपला अग्नी कमी झालेला असतो, आपली पचनशक्ती कमी झालेली असते.
बरं.
लंघनाचे अनेक प्रकार आहेत, तर त्याच्यामधलं एक काही न खाणे, क्षुधानिग्रह ज्याला म्हणतात, ही भूक निग्रह करायची, धरून ठेवायची.
ठेवायची.
त्याच्यामध्ये क्षुधानिग्रह आहे, तृष्णानिग्रह आहे, आतप सेवन आहे, उन्हात उभं राहायचं आहे, व्यायाम करायचा आहे. तिथल्या आदिवासी लोकांनी आम्हाला एक वनस्पती दाखवली. त्या वनस्पतीचा आकार सेम असा नागाच्या फण्यासारखा. त्या ऋतूमध्ये शिशिर ऋतू असतो, त्याच्यामध्ये आपली शरीराची त्वचा जी असते ती खूप रुक्ष झालेली असते. त्वचा आपण हाताने जर खरवडलं त्वचेवर तर रेष उमटते. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण बघा कांदा लसूण खाऊ नका सांगतो. आता आपल्याला कसं कळणार बरं आपलं रात्री खाल्लेलं अन्न पचलंय की नाही पचलंय?